मी गुळवे अशोक निवृत्ती हे पोल्ट्री फार्म भगीरथी पोल्ट्रीफार्म या नावाने हे 15 वर्षापासून मी हा छोटासा व्यवसाय उभा केलेला आहे. मी 15 तारखेला ही बॅच आणली होती 4500ची, परंतु या बॅचमध्ये त्याच्यासाठी मी जेवढी काही आपल्याकडून ती व्यवस्था करायची ती टोटली व्यवस्था केलेली होती, परंतु अचानक ह्याच्यामध्ये माझे किमान 4200 पिले दगावलेले आहेत. यामुळे मला किमान सध्याच्या परिस्थितीला 3 ते 3.5 लाखाचा फटका बसलेला आहे. पिले दगावल्यानंतर ते अंदुरीच्या दवाखान्यातील अधिकाऱ्यांना कळवलं. तेथील गायकवाड साहेब आले आणि त्यांनी तपासून त्याची काही नमुने घेऊन गेली आणि ते पुणे येथील प्रयोगशाळेमध्ये तपासायचं ठरवलं त्यांनी, परंतु अद्याप आतापर्यंत त्याचा काही आम्हाला रिझल्ट मिळालेला नाही. यानंतर आम्ही मोबाईल्स असतील, टीव्हीच्या माध्यमातून उदगीर येथे बर्ड फ्लू ह्या संसर्ग आलेला आहे असं आम्हाला याच्यामध्ये समजलं. त्यावेळेस आम्ही ह्या पिल्यांची विल्हेवाट, समाजाला धोका पोहोचू नये, जेणेकरून कोणाला याची इजा होऊ नये या दृष्टिकोनातून वेळीच्या वेळी आम्ही याची दफनक्रियासुद्धा व्यवस्थित त्याची केलेली आहे, जेणेकरून याचा फटका इतरांना बसू नये. या उपरी लातूरून सुद्धा शिंदे साहेब, सहाय्यक आयुक्त कृषी हे आलेले होते. त्यांनी पाहिलं आणि त्यांनी सुद्धा काही नमुने घेऊन गेलेले आहेत. आता त्यांचाही काय रिपोर्ट येतो त्या प्रतीक्षेमध्ये सध्या आहोत. तरी शासनाने आम्हाला यामध्ये आमचं झालेलं नुकसान हे आम्हाला द्यावं ही आमची शासनाकडे आग्रहाची विनंती आहे.